काय झालं सांगते. एक ना इंस्टाग्रामवरती व्हायरल मी साडीचा व्हिडिओ बघितला होता आणि मी सचिनला ती रील पाठवली. सचिनला पण तो कलर आवडला. मी म्हटलं, तू चाललाच ना कोल्हापूरला, तर मग मी तुला ॲड्रेस देते. आधी तर तो बोलला की मला वेळ नाही, पण मी त्याला खूप रिक्वेस्ट केली, म्हटलं प्लीज जाशील, माझ्यासाठी घेऊन येशील, कारण की ती साडी मला खूप आवडली आहे. तर ह्या साडीचा कलर तुम्ही बघताय ना, किती रॉयल आहे, कलांजली पैठणी आहे. मला ना अशा अंगाला चोपून बसणाऱ्या साड्या भयानक लेवलला आवडतात, म्हणजे ना इतकं कम्फर्टेबल फील होतं. इंस्टाग्रामवरती काल मी फोटो पोस्ट केला होता, तर मला खूप DM आले की ताई तू नेमकी कुठून घेतली आहे. तर मी तुम्हाला सांगते, कोल्हापूरमध्ये ना गांधीनगरला खूप रिझनेबल भावामध्ये इथे साडी मिळते. दुकानाचं नाव आहे श्रीहरी साडी. तर इतके छान छान कलेक्शन आहे ना, तुम्ही इंस्टाग्रामवरती जेवढ्या पण व्हायरल साडीज बघतात ना, त्या त्यांच्याकडे अतिशय रिझनेबल प्राईसमध्ये मिळतात. तर हा माझा फायनल लुक मी क्रिएट केलेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने या फेस्टिवल सीझनला छान रेडी होऊ शकता. आणि हां, तुम्हाला ही साडी स्पीड पोस्टनं पण मिळेल बरं का. म्हणजे अगदी तुम्ही ऑनलाईन जी साडी बघताय, इन्स्टावरती त्यांच्या रील्स रोज असतात नवीन नवीन कलेक्शनच्या. जर तुम्हाला ती एखादी साडी आवडली असेल ना, तर तुम्ही फक्त त्यांना स्क्रीनशॉट काढून फोटो पाठवू शकता आणि घरपोच साडी तुमच्याकडे अवेलेबल असेल. तुम्ही कुठूनही बुकिंग करू शकता. तर त्यांच्या पेज मेन्शन केलेलं आहे आणि ॲड्रेससुद्धा कॅप्शनमध्ये दिलेला आहे, नक्की बघा.